जे महाराष्ट्र मित्रांनो सर आलेले आमच्याकडं गंगापूर संभाजीनगर जिल्हा गंगापूर इथून आलेले आहे पॅच लावण्यासाठी सर पुढं बघितलं होतं आमची ॲड तुम्ही यूट्यूबवर मोबाईल यूट्यूबवर यांनी अशीच ॲड बघितली आणि यांना पण वाटलं का माझ्या गंजा माझा गंजा पण आहे मी पण हेअर पॅच लावून छान असा हे बघा छान असा पॅच लावून सरांना आम्ही क्लिप सिस्टम पॅच लावतो आहे सरांना छान असा हेअर पॅच लावून लुक बनवतो आहे सरांचा आपल्यालाही असा गंजापनचा प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आमचा स्टुडिओ छत्रपती संभाजीनगर चिखलथाणा इथे आहे आपल्याला अगदी अर्ध्या तासामध्ये पाहिजे तसा लुक करून देऊ ते पण एकदम लुक असं करून देऊ का तुम्हाला जसं वीस एकवीसला जसे केस होते तुमचे ओरिजिनल ॲज ए टीज तसेच केस आम्ही तुम्हाला हेअर पॅचला हेअर हेअरपॅच लावून हेअर कट करून तुम्हाला पाहिजे तसा लुक करून देऊ तरी तुम्ही यायचं असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आणि सगळं दिले ॲड्रेस सगळं दिलेलं आहे तुम्ही येऊ शकता ऑल ओवर महाराष्ट्र आमची सर्विस आहे आम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांक त्याच्यावर कॉल करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला जर अजून आमची वेब यूट्यूब चॅनल आहे एस एन जी हेअर सोल्युशन त्याच्यावर जाऊन तुम्ही पूर्ण पूर्णपैकी व्हिडिओ आमचे जे बी केलेले आहे रिव्ह्यू आणि व्हिडिओ ते सगळं बघू शकता हे बघा अशा प्रकारचा सिस्टम लावतोय सरांना आम्ही अतिशय शॉर्ट अँड स्वीटमध्ये सिस्टम आहे याच्यातना गोळी ना दवा ना ऑपरेशन ना काहीच नाही एकदम बेस्ट सिस्टम आहे क्लिप सिस्टम म्हणता याला एकदम सोप्या पद्धती सिस्टम हे हे ये ये से आहे हे बघा छान असा लुक करून दिलेला आहे सरांना तुम्हाला ही पाहिजे असेल तर आमची ऑल ओवर महाराष्ट्र सर्विस आहे तुम्हाला जमेत नेसेल इकडे यायला तर आम्ही ऑनलाईन ऑर्डर घेतो ऑनलाइन ऑर्डर घेऊन तुम्हाला तुमच्या गावापर्यंत तुमच्या शहरापर्यंत आम्ही हेअर पॅच पाहिजे तसा लुक करून फक्त फोटो टाका बिफोर ऑफ्टरचे आम्ही तुम्हाला पाहिजे तसा लुक करून हेअर पॅच तुम्हाला कुरिअर करू शकतो अतिशय छान प्रकारचा सिस्टम आहे आणि एकदम गोळीनी दवानी ऑपरेशननी काही नाही आता लोक म्हणतात हे तेल लावू तेल तेल लावू काय एवढं तेल लावून सुद्धा हे येत नाही आमच्याकडं फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही तुम्हाला हेअर पॅश टाकून छान असा लूक करून देऊ बघा सरांना छान असा करून दिलेला आहे सर कस काय वाटतं आमच्या ऑडियन्सला सांगा ना एकदम खास एकदम छान वाटतं अर्ध्या तासापेक्षा कमी टाइम लागला का नाही आपल्याला आम्ही तरी अर्धा तास होतो पण अर्ध्या तासापेक्षा अगदी कमी टायमामध्ये तुम्हाला हेअर पॅश सिस्टम टाकून पाहिजे तसा लुक करून देऊ आपणही आपला पण टक्कलपणापासून मुक्ती मिळवा हेअर हेअरपॅश टाकून पाहिजे तसा लुक जमून घ्या एकदम छान असा लुक करून देऊ एकदम बेस्ट लुक करून देऊ वयाच्या वीस व एकवीस वर्षाचे मध्ये जसे तुमचे केस होते ॲज इट इज तशीच स्टाईल करून दिली का कर नाही सर हो हां तसेच हां सरांची पण आम्ही स्टाईल करून दिलेली आहे आपणही येऊ शकता आणि तुम्हाला जमत सांग येला तर आमची ऑल ओवर महाराष्ट्र सर्विस आहे आमच्या अधिक माहितीसाठी आमच्या नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता जय हिंद जय महाराष्ट्र नक्की या आणि आपला गंजापन दूर करा सर आमचं स्लोगन बरोबर आहे की नाही गंजापन हो, दूर करायचा हो आहे बरोबर हां नक्की या तुम्ही पण माझ्या महाराष्ट्रातले जेवढे पण भाऊ आहे त्यांना मी एकच सांगतो का तेल दवा गोळी यांनी ये केस येत नाही ये हे फक्त हेअर पॅच टाकून पाहिजे तसा लूक करून घेऊ आणि बेस्ट राहू हॅपी लाईफ व्हेरी नाईस जय हिंद जय जै महाराष्ट्र